स्वप्न तुमचे, संकल्पना आमची. आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय मधुबन रेसिडेन्सीमध्ये two B H K luxurious row bungalow व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. प्रचंड विकसित होत असलेल्या राहता हद्दीमध्ये collector N A row house. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या सर्व बाजूनी वॉल कंपाऊंड, दहा हजार स्क्वेअर फुटांचे हिरवेगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground M S E B line, market, school, bus stand पाच मिनिटांच्या अंतरावर. प्रत्येक रो बंगलोसाठी स्वतंत्र पार्किंग. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर. थोडेच रो हाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क नव्याण्णव सत्तर शून्य सात शून्य शून्य ब्याण्णव, अठ्ठ्याण्णव तेवीस तेवीस छप्पन्न तेवीस. तुमच्या पसंतीचे परफेक्ट घर आम्ही शोधलंय मधुबन रेसिडेन्सीमध्ये. बांगलादेशातील हिंदूंच्या समर्थनार्थ आज राहाता शहरात बांगलादेश हिंदू न्याय यात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. राहाता तालुक्यातील सकल हिंदू समाज बांधवांच्या वतीनं बांगलादेशातील अल्पसंख्याक हिंदूंवर होत असलेल्या अन्याय अत्याचाराविरोधात आणि तेथील हिंदूंच्या मागे भारतीय हिंदू खंबीरपणे उभे राहण्याचा संदेश देण्यासाठी व शासनाने आंतरराष्ट्रीय स्तरावर योग्य भूमिका घेऊन हिंदू हिताचं पाऊल उचलावं यासाठी राहता शहरातील वीरभद्र प्रांगणामध्ये सकल हिंदू समाज बांधव एकत्रित झाला. श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला महिलांच्या हस्ते वंदन करत आरती संपन्न झाली. त्यानंतर राहता शहरात गळवंती मार्गाने घोषणा देत बांगलादेश हिंदू न्याय यात्रा काढण्यात आली. या यात्रेत हजारो हिंदू समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. तहसीलदार अमोल मोरे यांना निवेदन देऊन बांगलादेशी हिंदूंना समर्थन देऊन अनेकांनी आपलं मनोगत व्यक्त केले.
ज्या बांगलादेशाचा निषेध करत असताना त्या बांगलादेशामध्ये आपल्या हिंदू बांधवांवर या ठिकाणी जो अत्याचार अन्याय सहन करावा लागतो त्यांच्यावर होत आहे, त्या अन्यायाविरुद्ध निषेध करण्याकरता आपण तुम्ही आम्ही या ठिकाणी जमलेलो आहोत. खऱ्या अर्थानं अत्यंत दुःख वाटतं. मी काही तुम्हाला या ठिकाणी जास्त काही सांगणार नाहीये, परंतु दुःख वाटतं की आपला माणूस आपल्या माणसाला साथ द्यायला तयार नसला ही अशी प्रकरणं घडत असतात. म्हणून प्रत्येकाने एकत्र होऊन जी एकजुटीमध्ये ताकद आहे ती एकट्याने किती जरी अवधाने दिल्या, किती जरी इकडं तिकडं ओढताड केली तरी होऊ शकत नाही. जे एकीचं बळ आहे ते तुम्हाला या ठिकाणी विजय प्राप्त करून देत असत. मानवाने या ठिकाणी आपण जन्माला आलो काहीतरी चांगलं काम करावं की नाही. या ठिकाणी हिंदू धर्मामध्ये तुमचा आमचा जन्म झाला, खूप भाग्य लागतं हिंदू धर्मामध्ये जन्म घेण्याकरता, नव्हे नव्हे त्या हिंदू धर्माकरता राहण्याकरता. बघा, छत्रपती धर्मवीर संभाजी राजांचं उदाहरण घ्या. आम्ही नेहमी कीर्तनाच्या माध्यमातून सांगत असतो, कथेच्या माध्यमातून सांगत असतो. अरे जीवन जगत असताना माणसाने लाचारीने कधी जीवन जगू नये.
आपण हिंदू आहोत, उंच मान करून या ठिकाणी आपण समाजामध्ये जगायचं आहे. याच्या बापाने आपल्याला या ठिकाणी हे स्वराज्य निर्माण करून दिलं, हा हिंदुत्ववादी धर्म निर्माण करून दिला, नवे नवे स्वतंत्र करून दिला. त्या बापाच्या Maharashtra तले मातीतले माणसं आहोत आपण, लाचार नाहीयेत. त्या बापाने आपल्याला शिकवलंय कोणापुढे झुकायचं नाही, मोडलं तरी चालेल पण वाकायचं नाही. हे त्या राजाने आपल्याला शिकवलं. सहज आपण बोलून जातो शिवजयंतीच्या वेळेस, राजे तुमची या Maharashtra ला गरज आहे, तुमची या देशाला गरज आहे. पण खरं सांगू, या राजांची या Maharashtra ला गरज नाही, या छत्रपती धर्मवीर संभाजी राजांची या Maharashtra ला गरज नाही, तुमच्यासारख्या तरुण मित्रमंडळाची या Maharashtra ला गरज आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की.
तुमच्या तरुण मंडळाची या ठिकाणी Maharashtra ला गरज आहे.
त्या माणसांची प्रेत त्या करवतीनं कापली गेली. इतक्या निर्दयपणे त्या काश्मीरमध्ये हिंदूंची हत्या झाली, हिंदूंची कत्तल झाली. हे मी तुम्हाला भारत स्वतंत्र झाल्यानंतरच सांगतोय. एकोणीसशे नव्वदला जे साडेतीन लाख काश्मीरी पंडित पळून लावले, आज पाकिस्तान काश्मीरमध्ये प्रत्येक शंभर दीडशे दोनशे फुटावर आपल्या मिलिटरीतला जवान उभा आहे. आपली जवळजवळ सत्तर टक्के मिलिटरी काश्मीरमध्ये आहे. म्हणून तो काश्मीर आपल्या ताब्यात आहे हे तुम्ही लक्षात ठेवा. हे अजिबात विसरता कामा नये. म्हणून आपल्याकडची सुद्धा धोक्याची घंटा टळलेली नाहीये. ही यांची स्ट्रॅटर्जी आहे, ही स्ट्रॅटर्जी आहे. जिथं अल्पसंख्याक असतात तिथं हम सब भाई भाई म्हणून राहतात, जिथं समप्रमाणात होतात तिथं गचंड धरायला उभं राहतात, आणि जिथं बहुसंख्याक होतात तिथला हिंदू खतमच करून टाकतात. हा आजपर्यंतचा हजारो वर्षापासूनचा इतिहास आहे. अफगाणिस्तान अशोक सम्राटाच्या काळात या अखंड हिंदुस्थानाचा भाग होता. तो अफगाणिस्तान आमच्यापासून तुटला, म्यानमार आमच्यापासून तुटला, पाकिस्तानचा तुकडा आमच्या समोर झालेला आहे. आणि तो ती फाळणी होत असताना जातीयतेच्या आधारावर झाली. जातीयतेच्या आधारावर मुस्लिम आणि हिंदू देश वाटायचा म्हणून झाली. म्हणजे पाकिस्तान आमच्यापासून तुटला, बांगलादेश आमच्यापासून तुटला. आज हिंदुस्थानामध्ये तब्बल नऊ राज्यांमध्ये हिंदू अल्पसंख्याक झालेला आहे.
बांगलादेशमध्ये जो काही निंदनीय प्रकार त्या ठिकाणी हिंदू धर्माच्या काही गुरूंवर घडला, ज्या पद्धतीने बांगलादेश या देशामध्ये हिंदू हा अल्पसंख्याक आहे आणि तिथं त्या अल्पसंख्याक या नात्याने त्याला जो दाबण्याचा प्रयत्न केला आणि पूर्णपणे सगळे नियम धाब्यावर बसून ज्या पद्धतीने हिंदूवर अत्याचार चाललेला आहे, या सगळ्यांच्या विरोधात संपूर्ण Maharashtra मध्ये आणि राहत्या तालुक्यामध्ये देखील महायुतीच्या वतीने निषेध मोर्चा काढण्यात आलेला आहे. अशा प्रकारे कुठल्याही धर्माचं संरक्षण करायचं काम हे केलं जाईल. ज्या ज्या ठिकाणी धर्माच्या नावावर अत्याचार केला जाईल त्या त्या ठिकाणी महायुतीचा प्रत्येक पदाधिकारी हा ठामपणे उभा राहून आपली भूमिका स्पष्ट करेल, असं मला मुद्दामून या ठिकाणी सांगायचं.
केंद्र सरकारला देखील काय मागणी आपली राहणार आहे?
नाही, केंद्र सरकारला आज नम्र विनंती आपण एवढीच करणार आहोत की बांगलादेशचं अस्तित्व हे भारतावर अवलंबून आहे. स्वातंत्र्यापासून तर म्हणजे बांगलादेशचं निर्माण हे भारताने केलं होतं. बांगलादेशचं पूर्ण उपजीविकेचं साधन हे भारतामुळे चालू आहे आणि जर भारतामुळे या गोष्टी बांगलादेशमध्ये सगळ्या मिळत असतील तर त्यांना देखील या गोष्टी अवगत करणं आवश्यक आहे की यापुढे जर हिंदू धर्माच्या कुठल्याही व्यक्तीवर बांगलादेशमध्ये अत्याचार झाला तर भारत यापुढे कुठलीही मदत सरकारच्या माध्यमातून, आदरणीय प्रधानमंत्र्यांच्या माध्यमातून होऊ नये, ही आमची विनंती राहील.
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे चौतीस एकरात असलेले Shri Radhakrishna park, N A plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर पाच किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ, अंतर्गत तीस चाळीस पन्नास फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल दोन मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, M S C B light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहाता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहाता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस नव्वद चाळीस शहात्तर, एक्क्याण्णव तीस तीस एकोणीस एक्क्याण्णव, त्र्याहत्तर पन्नास पन्नास एकोणीस एक्क्याण्णव. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क.